Sponsored by Dr. Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
Solapur शहराला मागील काही दिवसांपासून सातत्याने नळाच्या पाणीपुरवठ्याला पाणी येत नसल्याने अनेक नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. पाणीपुरवठा सुरळीत होताना दिसत नाहीये. तशातच उजनी ते सोलापूर नवीन दुहेरी पाईपलाईन सोलापूरकरांना झाल्यानंतर एक मोठी आशा लागून राहिली आहे की या पाईपलाईनमुळे सोलापूर शहराचा पाणीपुरवठा आता तरी सुरळीत होईल असे लोकांना जणू वाटू लागले आहे. मात्र नव्याने झालेली उजनी ते सोलापूरची दुहेरी पाईपलाईन आज लांबोटीजवळ तसेच चंदननगर या ठिकाणी दोन ठिकाणी ही लाईन फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असल्याचं पाहावयास मिळत आहे. लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाया जात असल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे. तर नव्यानंच केलेली अजून पूर्णपणे क्षमतेने चालू न झालेली पाण्याची लाईन फुटतेच कशी असा प्रश्न निर्माण झालेला असतानाच महानगरपालिका प्रशासनाकडून मात्र पाण्याची लाईन फुटली नसून वॉशआउट घेण्यात येत असल्याने पाणी बाहेर टाकलं जात असल्याचं कळवण्यात आलं आहे.